तुम्ही
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
अरे या जित्यावरचं करायचं काय? अरे या जित्यावरचं करायचं काय? अरे या जित्यावरचं करायचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर भाजपने जोरदार प्रतिक्रिया दिली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबाबत अवमानकारक भाषेचा वापर केल्याच्या निषेधार्थ भाजप आणि पडळकर समर्थक कार्यकर्त्यांनी सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर येथे जोडे मारो आंदोलन करून आव्हाडांचा जाहीर निषेध केला. या आंदोलनात भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलन दरम्यान जोरदार घोषणाबाजी करत आव्हाड माफी मागा, बहुजनांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना प्रकाश दंग म्हणाले, प्रस्थापित व्यवस्थेच्या छाताडावर लात मारत सर्वसामान्य बहुजन समाजाच्या न्यायासाठी रात्रंदिवस झटणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अपशब्द वापरणे हा केवळ त्यांच्या वैयक्तिक अपमानाचा विषय नाही, तर संपूर्ण बहुजन समाजाचा अपमान आहे. आम्ही याचा तीव्र निषेध करतोय. या आंदोलनात राहुल पुजारी, सुजित काटे, सुरेश यमगर, दत्तात्रय टोंबरे, दरिमा बडगर, लक्ष्मण सरगर, भारत खाडेकर, माजी नगरसेवक संजय यमगर, उत्तम महारुगुडे, श्रावण पडळकर, अभिमन्यू भोसले, बंडू सरगर आदीसह महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सगळ्यात पहिल्यांदा हा जो वाचाळवीर जितेंद्र आव्हाड आहे, त्याने जे आमचे नेते संपूर्ण महाराष्ट्राचे एक उमग्ध नेतृत्व गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर जे या वाचाळवीरानं अतिशय खालच्या पातळीवर जाऊन जे वाक्य वापरलं, त्याचा आज आम्ही या ठिकाणी सांगलीमध्ये निषेध करत आहोत. मी या ठिकाणी एवढंच सांगितो सांगू इच्छितो की जितेंद्र आव्हाड हा वाचाळवीर आहे. त्याला कधी कुणाला काय बोलायचं काय नाही असा हा मानसिक रोगी आहे आणि त्यामुळं या गोष्टीकडं गोपीचंद पडळकर किंवा या देशातल्या कुठल्याच महाराष्ट्रातल्या नागरिकांनी लक्ष देऊ नये, कारण असे वाचाळवीर फक्त प्रसिद्धीसाठी काही बोलतात आणि चॅनेलवर येतात, पण या लोकांना माहीत नाही की या महाराष्ट्र हा असलं कधीही सहन करणार नाही आहे. मी या ठिकाणी आमच्या आमचे नेते गोपीचंद पडळकर यांना एकच सांगतो या ठिकाणी की अ, असे कुत्री भर बरीच भुकत असतात, पण याच्याकडे लक्ष न देता त्यांनी आपलं जे काम चालू केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते काम त्यांनी सुरू ठेवावं. तमाम महाराष्ट्रातील सगळा समाज आपल्या पाठीमागं आहे, त्यामुळं आपण कोणतीही चिंता न करता अशा वाचाळवीरांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं जे कर्म करत आहात या महाराष्ट्रामध्ये ते असंच चालू ठेवावं. मी या ठिकाणी एकच वाक्य वापरतो, हाती चले बाजार और कुत्ते भुके हजार. त्यामुळं अशी कुत्री बरीच भुकणार आहेत चांगलं काम करत असताना गोपीचंद पडळकरांच्यावर, त्यामुळं त्यांनी लक्ष न देता आपलं कर्म हे चांगलं करत राहावं आणि सगळा समाज संपूर्ण महाराष्ट्रातील समाज त्यांच्या पाठीमागं आहे, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.